एक आज येथे हॉल मध्ये मिरज विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागातील बौद्ध व मातंग समाजातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती यामध्ये प्रामुख्याने मिरज मतदारसंघ हा दोन हजार नऊ मध्ये राखीव झाला होता त्यामध्ये बौद्ध व मातंग समाजाची मतदानाची टक्केवारी ही जास्त होती त्यामुळे हा मिरज मतदारसंघ राखीव झाला होता तेव्हापासून मिरज मतदारसंघात बौद्ध व मातंग समाजातील उमेदवारांना प्रतिनिधित्व देण्यात आलं नाही त्यामुळे आजच्या झालेल्या बैठकीत चर्चा होऊन महाविकास आघाडीने बौद्ध व मातंग समाजाला उमेदवारी देण्यात यावी यासाठी मिरज ग्रामीण भागातील आजी माजी सरपंच उपसरपंच सदस्य जिल्हा परिषदेचे व पंचायत समितीचे आजी माजी पदाधिकारी तसेच विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी हे या बैठकीला उपस्थित होते या बैठकीमध्ये पुढील आठवड्यात महाविकास आघाडीच्या प्रमुख नेते मंडळींना भेटून निवेदन देऊन उमेदवारांची मागणी करण्यात येणार आहे असे ठरले या बैठकीस बी के कांबळे माजी सभापती पंचायत समिती मिरज माजी सरपंच अरुण कांबळे सोनीचे माजी उपसरपंच श्यामजी ढोबळे प्रमोद इनामदार सचिन दादा कांबळे आरग माजी उपसरपंच अजित कांबळे सोनीचे माजी उपसरपंच दीपक कांबळे मालगावचे विद्यमान उपसरपंच तुषार खांडेकर एरंडुलीचे सरपंच वासंतीताई धिंडे सागर आवळे अरविंद कांबळे विनोद कांबळे ऑगस्ट कोरे सतीश खाडे सागर आवळे प्रदीप वाघमारे स्वप्नील बनसोडे हनुमंत कांबळे सागर आठवले कविश कांबळे रंजित कांबळे प्रमोद वाघमारे राकेश वाघमारे इत्यादी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आज सुभाषणगर येथे मिरज विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या संदर्भानं मिरज मतदारसंघातील ग्रामीण भागातील पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली होती बहुतांनी मात्र समाजातील कार्यकर्त्यांनी ही बैठक या ठिकाणी आयोजित केलेली होती निरज विधानसभा मतदारसंघ हा दोन हजार नऊ साली राखीव झालेला आहे आणि या मतदारसंघामध्ये दोन हजार नऊपासून दोन हजार एकोणीसपर्यंत बौद्ध आणि मातंग समाजाची संख्या प्रचंड असतानासुद्धा मतदारसंख्या प्रचंड असतानासुद्धा या ठिकाणी महाविकास आघाडीकडून बौद्ध आणि मातंग समाजाला या ठिकाणी जाणूपूर्वक डावलं जाते आहे आणि सुद्धा तीच परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे अशी सर्व कार्यकर्त्यांची धारणा झाल्यानंतर या ठिकाणी आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पुढाकार घेऊन आज सुभाषनगरमध्ये बौद्ध आणि मातंग समाजातील कार्यकर्त्यांची ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांची या ठिकाणी एक बैठक आयोजित केलेली होती आणि त्या ती बैठक या ठिकाणी यशस्वी झालेली आहे या बैठकीला ग्रामीण भागातील प्रत्येक गावातील पदाधिकारी कार्यकर्ता या ठिकाणी उपस्थित होता आणि आजच्या या बैठकीमध्ये असं आमचं ठरलेलं आहे की ग्रामीण भागातील सर्व पदाधिकाऱ्यांनी मग आज ज्या ज्या गावामध्ये सरपंच आहेत आपले मातागा आणि बौद्ध समाजाचे उपसरपंच आहेत आजी माझे जिल्हा सदस्य आहेत आजी माझे सरपंच आहेत आजी माझे ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य आहेत सोसायटीचे संचालक असतील सोसायटीचे आजी माझे चेअरमन असतील किंवा आपल्या मंडळांचे पदाधिकारी असतील किंवा गावातील जे आपले पक्ष आणि संघटना आहेत त्यांचे पदाधिकारी असतील व ज्येष्ठ नागरिक असतील प्रतिष्ठित नागरिक असतील तरुण कार्यकर्ते या सर्वांनी एकत्रित येऊन या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारां जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी महाविकास आघाडीच्या नेते मंडळींच्याकडे जाऊन या ठिकाणी बौद्ध आणि मातर समाज असतील इच्छुक उमेदवाराला या ठिकाणी उमेदवारी दिली गेली पाहिजे यासाठी आम्ही महाविकास आघाडीचे जे काही नेते मंडळी असतील त्यांच्याकडे या ठिकाणी सर्व ग्रामीण भागातील कार्यकर्ते तक्तीने या ठिकाणी जाणार आहोत आणि बहुतानी मात्र समाजाला दोन हजार चोवीसची उमेदवारी या ठिकाणी मिळाला पाहिजे अशी सर्व बहुधांनी मातन समाजातील कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी मागणी आहे